नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
तळंदगेत ऊसाच्या शेतात अर्भकाचं प्रेत सापडल्यानं खळबळ, पोलिसांचा तपास सुरू. तळंदगे येथील धोंडीबा नानासो फडतारे यांच्या ऊसाच्या शेतात तीन महिन्याच्या अंदाजे अर्भकाचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी उघडकीस आली असून या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. हुपरी पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सकाळी नऊ वाजता शेतात गेलेल्या धोंडीबा फडतारे यांनी शेतातील माती उकरलेली पाहिली. संशय बळावल्यानं त्यांनी मुलगा विनोद फडतारे यांना माहिती दिली. यानंतर पोलीस पाटील समीर मुलानी यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी हुपरी पोलिसांना कळवताच पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. शेतात पुन्हा खोदकाम केल्यानंतर मृत अर्भक आढळून आलं. घटनास्थळी हँडग्लोव्ज, मीठ, रक्त लागलेल्या पिशव्या व इतर संशयास्पद वस्तू आढळल्यानं प्रकरण गंभीर असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर इचलकरंजी विभागाचे डीवायएसपी विक्रांत गायकवाड, अपर तहसीलदार महेश खिलारे व पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळाजवळ पंचतारांकित पंचतारांकित औद्योगिक वसाहत असून तिथे अनेक परप्रांतीय कुटुंब वास्तव्यास आहेत. त्यामुळे हे कृत्य नेमकं कोणी केलं याचा शोध घेणं पोलिसांसमोर मोठं आव्हान ठरणार आहे. अर्भकाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा तपास एपीआय विकास शिंदे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.